नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
आज दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दोन या वेळेत आरोग्य विभागाकडील प्रभाग समिती क्रमांक तीन कुपवाडमधील वार्ड क्रमांक एक दोन आठ नऊ, प्रभाग समिती क्रमांक एक मधील वार्ड क्रमांक अकरा व बाराच्या मधील सर्व पुरुष सफाई कर्मचारी यांची आरोग्य तपासणी श्री सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल तसेच पुणे येथील तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत करण्यात आले. सदर कॅम्पला माननीय आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार तसेच माननीय उपायुक्त स्मृती पाटील यांनी भेट देऊन उपस्थित कर्मचारी यांना स्वतःच्या आरोग्याबाबत चांगले मार्गदर्शन केले आहे. यावेळी संजयनगर अभयनगर प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर श्री पवार व चौगुले व त्यांचे स्टाफ तसेच वैद्यकीय आरोग्य अधिकारी श्री रवींद्र ताटे, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील व प्रभागातील स्वच्छता निरीक्षक यांनी सदर तपासणी मोहिमेचे नियोजन केले. कॅन्सर आणि अन्य गंभीर आजाराबाबत कर्मचारी अधिकारी यांच्यामध्ये जागृतता निर्माण होऊन वेळीच निदान आणि उपचार सुरू करता यावेत, यासाठी यावर्षी माननीय आयुक्त सुनील पवार यांनी महापालिका वर्धापन दिन पासून आरोग्य तपासणी आणि कॅन्सर रोग निदान प्राथमिकता दिली आहे. त्याबाबत उपायुक्त स्मृती पाटील यांनी नियोजनपूर्वक आराखडा तयार करून आरोग्य तपासणी करण्यात येत आहे. पहिल्या टप्प्यात प्रभाग समिती एक आणि तीन, नंतर प्रभाग समिती दोन आणि चार करण्यात येणार आहे. जनसंपर्क अधिकारी.